दोनला हिंदकेसरी रावण आणि अहिल्यानगर एक्सप्रेस बादल शेठ. तीन वरती हंसिका सुनील बागडे यांचा मुंबई किंग पुण्या सेठ. चार वरती संग्राम उदय पाटील ओगलेवाडी. पाचला कातवनात प्रसन्न दिवे गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातील अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये लढत चालवली. कोण होतोय अडतीसचा गट विजेता? जिगर बाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. जॉकी नुसता कसा गाडी हणतोय बघू नका, कारण त्याच्यात पाय ठेवल्यावर कळतोय काय आहे आणि काय नाही. पड्याल तिकडं सासवडकरांचा अतिशय सुंदर नागू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. गट क्रमांक अडतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. अडतीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पाली गाडी सार्थक बाबाराजी जगताप सासवड या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या नागुडेवर येवलेवाडीकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली सार्थक बाबाराज जगताप सासवडकरांच्या सुंदरची सुंदर अशी गाडी आणली नागून गाडी.